नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं knowledge empire marathi. आणि आज आपण तलाठीच्या ज्या मागे प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत, 2023 साली जी भरती झाली होती, त्या प्रश्नपत्रिका आपण टॉपिक वाईज सोडवणार आहोत. आता आपण GSचे क्वेश्चन सोडवतोय. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती व्यक्ती ही ऊर्जा कार्यक्षमता सुधारून उत्सर्जन कमी करण्यासाठी इलेक्ट्रिक वाहनांची संकल्पना, निर्मिती आणि बांधणी यासाठी ऊर्जा क्षेत्रातील जागतिक ऊर्जा पुरस्कार या सर्वोच्च पुरस्काराची मानकरी ठरली? म्हणजे कोण, भारतातील कुठल्या व्यक्तीला जागतिक ऊर्जा पुरस्कार हा जो ऊर्जा क्षेत्रामधला सर्वोच्च पुरस्कार आहे तो भेटला होता? तर पर्याय आहेत कौशिक राजशेखर, सुब्रमण्यम चंद्रशेखर, कैलास वादिव सिवान आणि थॉमस अनंतरामन. तर याचे योग्य उत्तर आहे कौशिक राजशेखर. जागतिक ऊर्जा पुरस्कार हा ऊर्जा क्षेत्रात महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना दिला जातो. या पुरस्काराची ठळक वैशिष्ट्ये आहेत, याची स्थापना 2002मध्ये झाली होती आणि नोबेल पारितोषिक विजेते झोरेस अल्फेरो यांच्या पुढाकाराने याची सुरुवात झाली होती. याचं उद्दिष्ट आहे ऊर्जा संशोधन, विकास आणि आंतरराष्ट्रीय सहकार्याला प्रोत्साहन देणे. या पुरस्काराचे स्वरूप आहे विजेत्यांना सुवर्णपदक, मानपत्र आणि काही रोख रक्कम दिली जाते. भारतामध्ये आतापर्यंत हा पुरस्कार 2 जणांना भेटला आहे. 2011मध्ये कौशिक राजशेखर यांना पहिल्यांदा भेटला होता आणि 2019मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सुद्धा हा पुरस्कार भेटला आहे. भारतीय राज्यघटना ही बार्गेनिंग फेडरलिझम म्हणजे संघराज्यवादाचा सौदा आहे असे खालीलपैकी कोणी म्हटले? Ivor Jennings, Granville Austin, Morris Jones, Philip Mahood. तर याचे योग्य उत्तर आहे मॉरिस जोन्स. आपण इतरही तज्ज्ञांची मते पाहूयात, कोणी आपल्या राज्यघटनेविषयी काय म्हटले होते. तर भारतीय राज्य संघराज्याची तज्ज्ञांची मते पाहूयात. मॉरिस जोन्स, बार्गेनिंग फेडरलिझम, केंद्र राज्य संबंध वाटाघाटी व सामंजस्यावर आधारित. KC beer यांनी क्वासी फेडरल म्हणजेच केंद्रप्रधान अर्ध संघराज्य रचना असे म्हटले होते. आयव्हर जेनिंग्स यांनी स्ट्रॉंग सेंट्रलायझिंग फेडरेशन म्हणजे केंद्राचे वर्चस्व असलेले संघराज्य असे आपल्या भारतीय राज्यघटनेचे वर्णन केले होते. ग्रॅनविल ऑस्टिन यांनी कोऑपरेटिव्ह फेडरलिझम म्हणजे केंद्र व राज्य सहकार्याने कार्यरत असे वर्णन केले होते. फिलिप महावूड यांनी कॉन्स्टिट्युशनली डिपेंडंट फेडरेशन म्हणजे राज्य संविधानिकदृष्ट्या केंद्रावरती अवलंबून आहेत असे वर्णन केले होते. भारतात नागरिकत्व अधिनियम कधी मंजूर झाला होता? तर भारतात नागरिकत्व अधिनियम 1955 साली मंजूर झाला होता आणि या नागरिकत्व अधिनियमामध्ये काही तरतुदी दिल्या होत्या, आपण थोड्या पाहूयात. याच्यामध्ये नागरिकत्व मिळवण्याचे एकूण 5 मार्ग दिले होते: जन्म, वंश, नोंदणी, नैसर्गिकरण आणि प्रदेश विलिनीकरणामध्ये वय आपण आपल्या भारताचे नागरिकत्व मिळवू शकतो. तसेच नागरिकत्व गमावण्याचे 3 मार्ग आहेत: त्याग, निरसन आणि हक्कहरण. संपूर्ण भारतामध्ये सगळ्यांच्यासाठी एकच नागरिकत्व आहे. अमेरिकेमध्ये राज्याचे आणि केंद्राचे अलग अलग नागरिकत्व असते, तसे आपल्या देशामध्ये नाही आहे. आणि 1955 पासून या कायद्यामध्ये अनेक सुधारणा झालेल्या आहेत. 1986ला, 1992, 2003, 2005, 2015 आणि 2019 असे अनेक वेळा या कायद्यामध्ये सुधारणा करण्यात आलेल्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया.
मार्च 2023मध्ये सविता पुनिया हिला 2022च्या वर्षातील सर्वोत्तम खेळाडूसाठीच्या बलबीर सिंग सिनियर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. ती खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? सविता पुनिया ही हॉकी या खेळाशी संबंधित आहे. हा करंटचा क्वेश्चन आहे तेव्हाचा. I think ती आपल्या हॉकी टीमची गोलकीपर आहे बहुतेक, म्हणजे मला परफेक्ट माहिती नाही, पण गोलकीपर आहे असं वाटते. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्यात ख्रिश्चन धर्माच्या अनुयायांची संख्या सर्वाधिक आहे? म्हणजे कुठल्या राज्यामध्ये ख्रिश्चन धर्माचे अनुयायी सर्वात जास्त आहेत? मिझोरम, केरळ, अरुणाचल प्रदेश, मेघालय. याची योग्य उत्तर आहे केरळ. आपण आता इतर सर्व धर्म आणि त्यांची कुठल्या राज्यामध्ये त्यांची लोकसंख्या सर्वात जास्त आहे याची माहिती पाहूया. हिंदू धर्माची संख्या उत्तर प्रदेशमध्ये सर्वाधिक आहे, जवळपास 15.5 कोटी लोकसंख्या आहे आणि त्याच्या खालोखाल महाराष्ट्र, बिहार, पश्चिम बंगाल आणि मध्य प्रदेश या राज्यामध्ये हिंदू धर्माची लोकसंख्या सर्वाधिक आहे. इस्लाम धर्माची लोकसंख्या सर्वाधिक उत्तर प्रदेशमध्ये आहे, जवळपास अप्रॉक्सिमेटली 3.8 कोटी इतकी आहे. त्याच्या खालोखाल पश्चिम बंगाल, बिहार, महाराष्ट्र, केरळ. ख्रिश्चन धर्माची लोकसंख्या सर्वाधिक केरळमध्ये आहे, जवळपास 61 लाख, म्हणजे आपल्या या प्रश्नाचे उत्तर. आणि त्याच्या खालोखाल तमिळनाडू, महाराष्ट्र, मेघालय, नागालँड ही राज्य येतात. शीख धर्माची सर्वाधिक संख्या पंजाबमध्ये आहे, 1.6 कोटी, म्हणजे जवळपास 77% जेवढे भारतामध्ये शीख धर्मी आहेत त्याच्यामधले 77% लोक पंजाबमध्येच आहेत. आणि त्याच्या खालोखाल हरियाणा, उत्तराखंड, राजस्थान, दिल्ली या राज्यांचा नंबर येतो. बौद्ध धर्माची सर्वाधिक संख्या महाराष्ट्रामध्ये 65 लाख, ही सुद्धा अप्रॉक्सिमेटली 77% भारतीय बौद्ध महाराष्ट्रामध्ये राहतात. आणि त्या खालोखाल उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, कर्नाटक आणि पश्चिम बंगाल या राज्यांचा नंबर येतो. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. ऑक्टोबर 2022मध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी, गुजरात येथे हवामान बदलाचा प्रभाव कमी करण्यासाठी पंतप्रधान आणि संयुक्त राष्ट्र महासचिव अँटोनियो गुटेरस यांनी खालीलपैकी कोणते मिशन सुरू केले? जो हवामान बदलाचा प्रभाव कमी कमी करण्यासाठी एक मिशन चालू केलेलं आहे आणि हे मिशन आपल्याला विचारलं आहे, तर याचे योग्य उत्तर आहे मिशन लाईफ. मिशन लाईफविषयी आपण थोडी माहिती पाहूयात. ऑक्टोबर 2022मध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी, गुजरात येथे हे सुरू झाले. याचा उद्देश हवामान बदलाचा प्रभाव कमी करणे असा होता. हे लॉन्च करणारे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच संयुक्त राष्ट्राचे महासचिव अँटोनियो गुटेरस. याची मुख्य संकल्पना आहे पर्यावरणपूरक जीवनशैली स्वीकारणे आणि संसाधनांचा जपून वापर व कार्बन फुटप्रिंट कमी करणे. याची टॅगलाईन आहे लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि याचे जागतिक उद्दिष्ट आहे हवामान बदल कमी करणे आणि सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल साध्य करणे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी 1 ते 3 मार्च 2023 दरम्यान G20 भ्रष्टाचार विरोधी कार्यगटाची म्हणजे ACWG पहिली बैठक पार पडली? तर याचे योग्य उत्तर आहे गुरुग्राम, हरियाणा. G20 भ्रष्टाचार विरोधी कार्यगटाची पहिली बैठक दिनांक 1 ते 3 मार्च 2023 रोजी गुरुग्राम, हरियाणा येथे पार पडली होती. या बैठकीचा उद्देश G20 देशांमध्ये भ्रष्टाचार रोखण्यासाठी सहकार्य वाढवणे, माहितीची देवाणघेवाण वाढवणे व पारदर्शकतेला प्रोत्साहन देणे. भारताला 2023मध्ये G20च्या अध्यक्षपद भूषवले होते. या अंतर्गत विविध शहरांमध्ये अनेक कार्यगटांच्या बैठकांचे आयोजन केले गेले होते. याचे महत्त्व जागतिक पातळीवर भ्रष्टाचाराविरुद्ध लढा मजबूत करणे आणि वित्तीय गुन्ह्यावर नियंत्रण व चांगले प्रशासन स्थापन करणे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, उपेक्षित व्यक्तींच्या उपजीविका आणि निर्वाहासाठीच्या सहाय्यांतर्गत किती महानगरपालिका भीक मागणाऱ्या लोकांसाठी पुष्कळ सर्वसमावेशक कल्याणकारी उपायांचा अंतर्भाव करतील? तर ही योजना आपला स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव जे चालू होतं काळ, त्याच्या अंतर्गत चालू करण्यात आली होती. त्यामुळे याचे योग्य उत्तर आहे 75. हा उपक्रम स्माईल 75 इनिशिएटिव्ह अंतर्गत राबवला जातो, ज्यामध्ये 75 महानगरपालिकांना भीक मागणाऱ्या लोकांसाठी व्यापक सर्वसमावेशक कल्याणकारी उपाय राबवण्याचा समावेश आहे. या उपाययोजनांचा हेतू कोविड काळात जे भिकारी लोक झाले त्यांचे पुनर्वसन करणे, आरोग्य सुविधा, काउन्सिलिंग, कौशल्य विकास, रोजगारातून आत्मनिर्भरता निर्माण करणं व इतर वेलफेअर योजनांशी समन्वय ठेवणं हा आहे. या मोहिमेला आझादी का अमृत महोत्सव या राष्ट्रीय उपक्रमाशी जोडलं गेलं आहे, ज्याने पुरस्कृत आर्थिक बजेट 100 कोटींपर्यंत नियोजित केलं आहे आणि या योजनेअंतर्गत एकूण 75 महानगरपालिकांचा समावेश केलेला आहे. हे आपल्या प्रश्नाचं उत्तर. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2011च्या जनगणनेनुसार भारतातील आदिवासी लोकसंख्येची टक्केवारी किती आहे? तर भारतातील आदिवासी लोकसंख्येची टक्केवारी विचारलेली आहे. 2011च्या जनगणनेनुसार भारतातील अनुसूचित जमातींची शेड्यूल ट्राईब म्हणजे ST लोकसंख्या 10.45 कोटी आहे आणि याची टक्केवारी सुमारे 8.6% आहे. याचे योग्य उत्तर 8.6%. आणि ST लोकसंख्येचे आपण राज्य पाहूया लोकसंख्येनुसार. सर्वात पहिले आहे मध्य प्रदेश, त्या खालोखाल महाराष्ट्र, ओडिशा, राजस्थान, छत्तीसगड. आणि पर्सेंटेज वाईज बघितलं तर मिझोरममध्ये एकूण 94% ST समाज आढळतो, त्या खालोखाल नागालँड आणि मेघालय. खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने SNDT महिला विद्यापीठाची स्थापना केली होती? तर आपल्याला सर्वांना माहिती आहे, SNDT महिला विद्यापीठाची स्थापना महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी केली होती. SNDT महिला विद्यापीठ 1916 साली स्थापन करण्यात आले होते. याचे संस्थापक धोंडो केशव कर्वे म्हणजेच महर्षी कर्वे हे होते. याचा उद्देश महिलांसाठी उच्च शिक्षण उपलब्ध करून देणे आणि समाजातील स्त्रियांच्या प्रगतीसाठी शिक्षणाद्वारे त्यांना सक्षम करणे. हे भारतातील पहिले महिला विद्यापीठ होते आणि महिलांच्या शिक्षणासाठी कर्वेंचे योगदान अतिशय अमूल्य मानले जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मानवी शरीरात ए जीवनसत्व साठवले जाण्याची जागा कोणती? तर मानवी शरीरात ए जीवनसत्व यकृत या अवयवामध्ये साठवले जाते. व्हिटॅमिन ए रेटिनॉल हे स्निग्ध विद्राव्य जीवनसत्व आहे. याची साठवणूक जागा यकृतात म्हणजे लिव्हरमध्ये हे मोठ्या प्रमाणात साठवले जाते आणि आवश्यकता भासल्यास शरीरात यकृतातून सोडले जाते. याचे मुख्य कार्य आहे दृष्टीसाठी आवश्यक त्वचा आणि रोगप्रतिकार शक्ती टिकवणे आणि रातांधळेपणा हा याचे कमतरतेचं लक्षण आहे. तसेच डोळ्यांचे कोरडेपण व संसर्गाची शक्यता याच्या कमतरतेमुळे आढळते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2023मध्ये सौदी अरेबियासोबतच्या हज 2023 या द्विपक्षीय करारावर स्वाक्षरी केल्यानंतर 2023 साली भारताचा हज कोटा हा कोरोनापूर्व डॅश डॅश या स्तराएवढा पुनर्स्थापित केला गेला. तर याचे योग्य उत्तर आहे 1,75,025. हा करंटचा क्वेश्चन आहे, याचा काही एवढा इम्पॉर्टन्स नाही आहे.
खालीलपैकी कोणी Socialist Quest for the Right Path नावाचे पुस्तक लिहिले? श्रीधर महादेव जोशी, दादाभाई नौरोजी, विष्णुशास्त्री पंडित आणि विष्णुबुवा ब्रह्मचारी. Socialist Quest for the Right Path हे पुस्तक श्रीधर महादेव जोशी यांनी लिहिले आहे. श्रीधर महादेव जोशी हे भारतीय ट्रेड युनियन चळवळीतील प्रमुख नेते होते. त्यांनी समाजवादी विचारधारेचा प्रचार केला होता. त्यांनी 1971 किंवा 1972 म्हणजे अप्रॉक्सिमेटली सिंधू पब्लिकेशन बॉम्बे या प्रकाशनाकडून हे पुस्तक प्रकाशित केले होते. म्हणजे याचे योग्य उत्तर आहे श्रीधर महादेव जोशी. जर नागरिकाने फसवणूक करून नागरिकत्व मिळवले असेल तर खालीलपैकी कोणत्या मार्गाने भारतीय नागरिकत्व रद्दबातल केले जाऊ शकते? तर पर्याय आहेत राज्यक्षेत्रांच्या विलीधारा संस्थापन, समाप्ती, वंचन आणि त्याग. तर काय विचारले आहे, जर नागरिकांनी फसवणूक करून नागरिकत्व मिळवले असेल, म्हणजे खोटे डॉक्युमेंट वगैरे काय असे फसवणूक करून मिळवले असेल तर ते कुठल्या कारणाने रद्दबातल केले जाऊ शकते? तर याचे योग्य उत्तर आहे वंचन. आपण आता भारतीय नागरिकत्व रद्द करण्याचे तीन प्रमुख मार्ग आहेत ते पाहूया. त्याग. त्याग म्हणजेच नागरिक जेव्हा स्वच्छेने दुसऱ्या देशाचे नागरिकत्व जेव्हा नागरिक जेव्हा स्वेच्छेने नागरिकत्व सोडतो तेव्हा आपोआप त्याचे आपल्या देशाचे नागरिकत्व रद्द होते. समाप्ती म्हणजे जेव्हा एखादा नागरिक दुसऱ्या देशाचे नागरिकत्व घेतो तेव्हा आपोआप आपल्या देशाचे नागरिकत्व त्याचे रद्द होते. वंचन म्हणजे डेप्रिवेशन, म्हणजे सरकारकडून जबरदस्तीने नागरिकत्व रद्द करणे. म्हणजे सरकारला काही आढळले यांनी आपली फसवणूक केलेली आहे किंवा हा आपल्या देश विरोधी काही कारवाई करतो तर सरकार नागरिकत्व रद्द करू शकते. फसवणूक करून मिळवलेल्या नागरिकत्वाचा प्रकार. जर नागरिकाने फसवणूक, खोटी माहिती किंवा तथ्य लपवून नागरिकत्व मिळवले असेल तर भारत सरकार वंचन म्हणजे डेप्रिवेशनद्वारे ते रद्द करू शकते. या अधिकार भारताचे राष्ट्रपती यांच्या आदेशाने केंद्र सरकारच्या शिफारशीवर नागरिकत्व वंचन केले जाऊ शकते. आत्माराम पांडुरंग यांनी डॅश डॅशमध्ये प्रार्थना समाजाची स्थापना केली होती. तर याचे योग्य उत्तर आहे बॉम्बे, म्हणजे त्या काळाचे बॉम्बे आणि आताची मुंबई. प्रार्थना समाजाची स्थापना 1867मध्ये आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी केली होती. या स्थापनेचे ठिकाण बॉम्बे म्हणजे सध्याची मुंबई. या संघटनेच्या स्थापनेचा उद्देश समाजातील अंधश्रद्धा, जातीभेद व कर्मकांडांना विरोध करणे, साधी व नैतिक जीवनशैली प्रोत्साहित करणे, स्त्री शिक्षण व विधवा पुनर्विवाहाला प्रोत्साहन देणे. प्रार्थना समाजावर ब्राह्मो समाजाचा मोठा प्रभाव होता. या संघटनेतील प्रमुख नेते होते महादेव गोविंद रानडे व RG. Bhandarkar. Next question आहे, फेसबुकचे संस्थापक 32 वर्षीय मार्क झुकरबर्ग हे खालीलपैकी कोणत्या यादीमध्ये सर्वोच्च स्थानी आहेत? 2023 मधील जगातील 25 सर्वात श्रीमंत व्यक्ती, अमेरिकेतील सर्वात श्रीमंत उद्योजक, फोर्ब्स 10 सर्वात श्रीमंत उद्योगपती, अमेरिकेतील 40 वर्षाखालील सर्वात श्रीमंत उद्योजक. तर मार्क झुकरबर्ग हे फेसबुकचे सहसंस्थापक व CEO आहेत. फोर्ब्सच्या यादीतील ते अमेरिकेतील 40 वर्षाखालील सर्वात श्रीमंत उद्योजक या यादीमध्ये प्रथम क्रमांकावर आहेत. याचे कारण आहे फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम यांच्या मालकी हक्कामुळे त्यांची प्रचंड संपत्ती वाढलेली आहे. तंत्रज्ञान क्षेत्रातील सर्वाधिक यशस्वी तरुण उद्योजकांपैकी ते एक आहेत. झुकरबर्ग वारंवार फोर्ब्स व बुमरँग बिलियनियर्स इंडेक्समध्ये टॉप 10मध्ये असतात. याचे योग्य उत्तर आहे आपल्या प्रश्नाचे अमेरिकेतील 40 वर्षाखालील सर्वात श्रीमंत उद्योजक.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, फुलपाखरांचा समावेश असलेल्या प्राणीसृष्टीचा विशिष्ट गट कोणता? तर फुलपाखरं ही कीटक वर्गामध्ये मोडतात आणि कीटक वर्ग हा संधिपाद संघाचा भाग आहे. संधिपाद संघाची वैशिष्ट्य पाहूयात. सांधेदार पाय, बाह्य कंकाल व शरीर तीन भागात विभागलेले असते, डोके, वक्ष, उदर. फुलपाखरांची वैशिष्ट्य आहेत दोन जोड पंख, रंगीत शल्कांनी आच्छादित असतात व संपूर्ण रूपांतरण अळी, कोश, फुलपाखरू या क्रमाने होते. तर याचे योग्य उत्तर आहे संधिपाद. माहितीचा अधिकार 2005च्या कोणत्या कलमात विशिष्ट प्रकरणात माहिती पुरवण्यास नकार देण्याच्या कारणाबद्दल उल्लेख आहे? माहितीचा अधिकार 2005 या टॉपिकवरती तलाठीच्या भरतीमध्ये प्रत्येक क्वेश्चन पेपरमध्ये 2-3 प्रश्न होते GSमध्ये. तर याचे योग्य उत्तर आहे कलम 9. आपण कलमांची माहिती पाहूयात. कलम 8मध्ये माहिती न देण्याची सामान्य कारणे दिलेली आहेत. राष्ट्रीय सुरक्षा, परराष्ट्र संबंध, न्यायालयीन प्रकरण, गोपनीय कागदपत्र किंवा तपासात अडथळा निर्माण करणारी माहिती आपल्याला देता येत नाही. कलम 9मध्ये विशिष्ट प्रकरणात नकार, जर माहिती दिल्यास कॉपीराईटचा भंग होणार असेल तर माहिती नाकारली जाऊ शकते. कलम 10मध्ये अंशत माहिती, म्हणजे ज्या भागाची माहिती देता येऊ शकते तो देता येऊ शकत नाही तो भाग वगळून उरलेली माहिती अर्जदाराला देणे बंधनकारक आहे. आणि कलम 11मध्ये तृतीय पक्ष माहिती, म्हणजे माहिती तृतीय पक्षाशी संबंधित असल्यास त्यांची पूर्वसंमती घेऊनच ती माहिती द्यायची की नाही ठरवले जाते. राज्याचे मुख्य माहिती आयुक्त डॅश डॅश यांना संबोधित करून आपला राजीनामा देऊ शकतात. हा सुद्धा माहिती अधिकार कायदा 2005चा क्वेश्चन आहे आणि याचे योग्य उत्तर आहे संबंधित राज्याचे राज्यपाल. जे राज्याचे मुख्य माहिती आयुक्त असतात त्यांची नेमणूक राज्यपाल करतात. मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते व एक मंत्री यांच्या समितीच्या शिफारशीवर कलम 15 नुसार त्यांची नेमणूक केली जाते. त्यांचा कार्यकाल 3 वर्षे किंवा 65 वर्षे वय पूर्ण होईपर्यंत जे आधी येईल ते, हे कलम 16 नुसार ही तरतूद आहे. आणि त्यांचा राजीनामा संबंधित राज्याचे राज्यपाल यांना सादर करावा लागतो, ही सुद्धा कलम 16 नुसार तरतूद आहे. त्यांना काढून टाकण्यासाठी राज्यपाल सर्वोच्च न्यायालयाच्या चौकशीनंतर गैरवर्तन सिद्ध झाल्यास काढू शकतात कलम 17 नुसार. आणि या सर्व तरतुदी माहिती अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत येतात. Satyarth Prakash the life of truth हा ग्रंथ डॅश डॅश यांनी लिहिला होता. गोपाळ गणेश आगरकर, गोपाळकृष्ण गोखले, स्वामी विवेकानंद, स्वामी दयानंद सरस्वती. तर याचे योग्य उत्तर आहे Swami Dayanand Saraswati. Satyarth Prakash the light of truth हा ग्रंथ स्वामी दयानंद सरस्वती यांनी 1875 साली लिहिले होते. समाजातील अंधश्रद्धा, जातीव्यवस्था आणि मूर्तीपूजेला विरोध करणे हा त्यांचा मेन उद्देश होता आणि वैदिक धर्माची खरी शिकवण लोकांपर्यंत पोहोचवणे हे त्याचे उद्देश होते. याचे महत्त्व आहे आर्य समाजाच्या विचारसरणीचा पाया हाच ग्रंथ आहे आणि भारतीय समाज सुधारणा व पुनरुत्थान चळवळीवर याचा मोठा प्रभाव होता. आर्य समाजाची स्थापना सुद्धा स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली होती. खालीलपैकी कोणती विधाने बरोबर किंवा योग्य आहेत?
पहिलं विधान आहे, 1820 ते 1830च्या दशकाच्या उत्तरार्धात बंगाली विचारवंतामध्ये यंग बंगाल मुवमेंट म्हणून ओळखली जाणारी मूलगामी विचारसरणी लोकप्रिय होती. आणि सेकंड विधान आहे, यंग बंगाल मुवमेंटचा नेता तरुण अँग्लो इंडियन हेनरी विवियन डेरोजिओ होता. आपण थोडी माहिती पाहूया. कालावधी 1820 ते 1830च्या दशकात कोलकाता येथे याची सुरुवात झाली होती. याचे नेतृत्व हेनरी विवियन डेरोजिओ हा एक तरुण अँग्लो इंडियन प्राध्यापक होता. त्यामुळे या चळवळीला डेरोजियन मुवमेंट असेही म्हणतात. यांचा मुख्य विचार होता पाश्चात्य उदारमतवाद व वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारणे, धर्मातील अंधश्रद्धा, सामाजिक प्रथा व जातीभेदांचा विरोध करणे, विचार अभिव्यक्ती आणि शिक्षण स्वातंत्र्याचा प्रसार करणे. याचे सदस्य हिंदू कॉलेज कोलकाता येथील तरुण विद्यार्थी यंग बंगाल म्हणून ओळखले जात असत आणि याचे परिणाम आधुनिक वैज्ञानिक व तर्कशुद्ध विचारांना चालना मिळाली. तर त्यामुळे हे दोन्ही पर्याय योग्य आहेत. त्यामुळे आपलं उत्तर येईल ए आणि बी दोन्ही. भारताकडून डिसेंबर 2023 पर्यंत वारसा स्थळांच्या मार्गावर पहिल्या हायड्रोजन चालित रेल्वे गाड्या सुरू करण्याचे नियोजन केले जाते. त्यासाठीची चाचणी धाव चाचणी खालीलपैकी कोणत्या मार्गिकेवर घेतली जाईल? हा त्यावेळेस करंटचा क्वेश्चन होता. सध्या याच्यावर काही प्रश्न विचारू शकत नाही. याचे योग्य उत्तर आहे सोनीपत जिंद विभाग. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या संदर्भात स्वराज्य हा शब्द सर्वप्रथम डॅश डॅश यांनी उच्चारला होता. तर भारतीय स्वातंत्र्य चळवळीच्या संदर्भात स्वराज्य हा शब्द सर्वप्रथम दादाभाई नौरोजी यांनी वापरला होता. त्यांनी 1906 साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कलकत्ता अधिवेशनात स्वराज्याची संकल्पना मांडली होती. स्वराज्य म्हणजेच ब्रिटिशांच्या अधीन राहूनही भारतीयांना स्वशासन मिळावे असा त्यांचा प्रारंभिक उद्देश होता. नंतर बाल गंगाधर टिळक म्हणजे लोकमान्य टिळक यांनी या स्वराज्याच्या संकल्पनेला पुढे नेऊन स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच हे घोषवाक्य दिले. महात्मा गांधींच्या काळात पूर्ण स्वराज्य ही मागणी पुढे आली. 1929च्या लाहोर अधिवेशनामध्ये संपूर्ण स्वराज्याची मागणी करण्यात आली होती. त्यामुळे या प्रश्नाचे योग्य उत्तर येईल दादाभाई नौरोजी. दादाभाई नौरोजी यांनी स्वराज्य हा शब्द सर्वप्रथम उच्चारला होता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताच्या उत्तरेकडील मैदानी प्रदेशांच्या निर्मितीमध्ये योगदान देणाऱ्या नद्यांचा योग्य गट ओळखा. म्हणजे उत्तरी जे मैदानी प्रदेश आहेत त्यांच्या निर्मितीमध्ये कुठल्या नद्या योगदान देतात? तर पहिला ऑप्शन आहे गंगा, यमुना, गोदावरी. गोदावरी ही आपल्या पश्चिम भारतातली नदी आहे, महाराष्ट्रामधली, त्यामुळे ती येणार नाही. गंगा, यमुना आणि महानदी. महानदी ही मध्य भारतातली नदी आहे, छत्तीसगड राज्यातली, ते पण हा पर्याय येणार नाही. आणि चौथ्या पर्यायामध्ये पण गोदावरी आहे, तो पण येणार नाही. त्यामुळे याचे योग्य उत्तर येईल सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा. उत्तर भारतीय मैदान ही हिमालयातून येणाऱ्या नद्यांच्या गाळाने तयार झाली आहे. या मैदानाची निर्मिती प्रामुख्याने सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा नदी या प्रणालीने केलेली आहे. सिंधू नदी प्रणाली पंजाब आणि हरियाणाच्या प्रदेशातील मैदानं बनवते. गंगा नदी प्रणाली उत्तर प्रदेश, बिहार आणि पश्चिम बंगालमध्ये मोठा मोठा भाग व्यापते. ब्रह्मपुत्रा नदी प्रणाली आसाम आणि ईशान्येकडील मैदान तयार करते आणि या नद्यांनी दरवर्षी वाहून आणलेला गाळ साचल्याने सुपीक गंगा ब्रह्मपुत्रा मैदान तयार झाले आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, झाडांच्या संरचनेचा कोणता भाग परागांचा प्राकृतिक वास म्हणून भूमिका बजावतो? पाने, फुले, खोड, मुळे. परागकण फक्त फुलांमध्ये तयार होतात, विशेषतः पुंकेसराच्या परागकोशामध्ये. परागकणांमध्ये त्यांचा नैसर्गिक वास असतो, जो पराग सिंचनासाठी कीटकांना आकर्षित करतो. पाने, खोड किंवा मुळे परागकण तयार करत नाही, त्यामुळे ते वास निर्माण करत नाही. म्हणजे फुलांमध्ये परागकण असतात, त्यामुळेच फुलांना सुगंध येतो. त्यामुळे फुले ही झाडाचा तो भाग आहे जो परागांचा नैसर्गिक वास म्हणून काम करतात. त्यामुळे या प्रश्नाचे योग्य उत्तर येईल फुले. तर अशा प्रकारे आपण ही प्रश्नपत्रिका सोडवली आहे. भविष्यात आपण अजून अशा अनेक प्रश्नपत्रिका सोडवणार आहोत. आता तलाठी भरती बहुतेक येईल, तसेच इतर अनेक भरती येणार आहेत. तर तुम्हाला असेच आपल्यासोबत जोडलं जायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुम्हाला कंटेंट आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.